मुली का म्हणतात शेतकरी नवरा नको ग बाई? बेभरवशाच्या शेती की कारण अजून काही? सामाजिक जागृती होण्याची गरज असल्यानं पित्यांनी मत वधूवर व्यक्त केले. पूर्वीचा काळ बघितला तर उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असा समज होता. कालांतरानं चक्र बदलले, नोकरी उत्तम तर शेती ही कनिष्ठ ठरली. या 10 वर्षाच्या काळात शेतीतून उत्पन्न खर्चाच्या तुलनेनं बरेच कमी झाले. उत्पन्न जरी सरासरी एवढेच होत असले तरी मिळणारा बाजारभाव व लागवड खर्च यांचा ताळमेळ जुळत नसल्यानं मिळणारा नफा हा फारच कमी असून बरेचदा शेती तोट्यातही जाते. दुसरीकडे जन्मदर तफावत, शेतीबद्दलची शासनाची अनास्था, मुलींचे उच्च शिक्षण आदी बाबी देखील शेतकरी नवरा नको ग बाई म्हणण्यास कारणीभूत ठरत आहे. याबाबत सामाजिक जागृती होण्याची गरज असल्याचं मत वधूवर पित्यांनी व्यक्त केलंय. ही आहेत कारणं. शेतकरी कुटुंबात जन्माला येणाऱ्या मुलींनाही शहरात नोकरी करणारा नवरा हवाय. मुंबई, पुणे यांसारख्या शहरात नोकरी असलेला तसेच स्वतंत्र फ्लॅट असलेल्या मुलाला प्राधान्य, तर शेतात राबणारा मुलगा नकोसा झालाय. शेतकरी मुलाला मुलगी दिल्यास मुलगी सुखात राहणार नाही, उन्हातान्हात शेतीची कामं करावी लागतील या काळजीनं पालकही मुलगी द्यायला तयार होत नाहीत. नोकरी करणाऱ्या मुलाकडे शेती आहे की नाही याच माहिती आवर्जून विचारली जाते. प्रत्यक्षात शेतीला दुय्यम ठरवून नोकरीलाच प्राधान्य दिलं जातं. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.